मुख्यमंत्र्यांनी वर्षा बंगल्यावर भाजप कोअर कमिटीची बैठक बोलावलेली आहे. लोकसभा उमेदवार निश्चितीबाबत आणि लोकसभेच्या तयारीबाबत ही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. दुपारी ही बैठक होणार आहे. भाजपच्या केंद्रीय संसदीय समितीकडे पाठवलेल्या उमेदवार यादीबाबत कोअर कमिटीला याबाबत अवगत केलं जाईल अशा प्रकारचं स्वरूप या बैठकीचं असणार आहे. आज दुपारी ही बैठक होते आहे. मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. लोकसभा उमेदवारांच्या नावाची निश्चिती आणि लोकसभा निवडणुकांची तयारी हे दोन मुख्य कार्यक्रम या बैठकीचे आहेत. याविषयी अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी अमित जोशी सध्या आपल्याबरोबर आहेत. अमित, मुख्यमंत्र्यांच्या या बैठकीचं काय स्वरूप आणि उद्देश असणार आहे?
गेल्या सोमवारी अशाच प्रकारची एक बैठक झाली होती आणि त्याच्यामध्ये निवडणूक संसदीय समितीची ही बैठक झाली होती आणि उमेदवार निश्चिती ही करण्यात आली होती. प्राथमिक यादी तयार करण्यात आली होती. तर आज होणाऱ्या कोर कमिटीच्या बैठकीमध्ये कोणाकोणाची नावं ही दिल्लीला पाठवण्यात आलेली आहेत किंवा त्याच्यावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे याची कल्पना ही कोर कमिटीच्या लोकांना दिली जाईल. मुख्यमंत्र्यांतर्फे आणि मुख्यमंत्र्यांतर्फे ही माहिती दिली जाईल. पण त्यापेक्षा येणाऱ्या काळामध्ये प्रचाराची रणनीती कशी असेल याबद्दलचं सुद्धा चर्चा या बैठकीत होणार आहे. त्याच्यामुळे भाजपचे उमेदवार निश्चिती आणि आगामी प्रचाराच्या निवडणुकीचा सगळा आराखडा या दोन गोष्टींवर या कोर कमिटीच्या बैठकीमध्ये शिक्कामोर्तब होणार आहे. साधारण 2 ते 3 तास ही बैठक चालेल आणि एकंदरीतच पुढच्या प्रचाराची रणनीती सगळी निश्चित केली जाणार आहे.
धन्यवाद अमित या सविस्तर माहितीबद्दल.